पंढरीच्या या दिशेनं वारी निघालेली आहे आणि त्या वारीमध्ये आम्ही सहभागी आहोत. एक दिवस वारीसाठी अशा प्रकारचा हा उपक्रम आहे. संविधान दिंडी, समता दिंडी, अंधश्रद्धा निर्मूलन समिती, श्यामसुंदर महाराज सोनर यांच्यासारखे पुरोगामी सुधारणावादी विचारांचे हबप महाराज, ज्ञानेश्वर महाराज बंडकर माझ्यासोबत आहेत. अनेक सामाजिक संघटनांचे महाराष्ट्रभरातले कार्यकर्ते, त्या संघटनांचे नेते या एक दिवस वारीसाठी उपक्रमात सहभागी आहेत. आणि मध्ये एक ठिकाणी थोडासा विश्रांतीसाठी आम्ही थांबलेलो आहे आणि त्याच्यामध्ये ज्ञानेश्वर महाराज बंडकर यांच्याशी मी संवाद साधतोय. अं, महाराज, आपण बघतो की वर्षानु प्राचीन इतकी वारीची परंपरा आहे आणि दरवर्षी त्यात सातत्यानं भर पडते. पूर्वी असं म्हटलं जायचं की ज्येष्ठ नागरिक, अं, वृद्ध मा- माणसं वगैरे वारीत असायची किंवा काय, आणि आता आपण बघतोय की वर्षानु दरवर्षी तरुणाईचा पण प्रचंड प्रतिसाद वारीला वाढत चाललेला आहे. कसं बघता तुम्ही या सगळ्याकडे?
नमस्कार. अ, varkari संप्रदायाची जी परंपरा आहे ती प्राचीन आहे, म्हणजे हजारो वर्षांपूर्वी अ, वारीची परंपरा आपल्याकडे होती. अ, तेराव्या शतकामध्ये त्याच्यात बदल झाला. बदल झाला म्हणजे काय झालं, तर वारीसाठी जाणारे जे लोक होते त्यांचं संघटन अ, केलं. ते कुणी केलं तर नामदेवरायांनी केलं आणि त्याचा फड तयार केला. फड म्हणजे काय तर दिंडींचं संघटन. वेगवेगळ्या गावांमधून ज्या दिंड्या पंढरपूरला येत होत्या त्या दिंड्यांचं नामदेवरायांनी संघटन केलं आणि त्याचा फड तयार केला आणि त्यांना एक नवा विचार त्यांनी दिला. तो अभंगाच्या माध्यमातून दिला असेल, कीर्तनाच्या माध्यमातून दिला असेल आणि महाराष्ट्रभरातल्या लोकांना ते आपलंसं वाटलं आणि म्हणून त्याच्यात लोक सहभागी झाले आणि महाराष्ट्राच्या सांस्कृतिक जीवनाचा एक मुख्य प्रवाह म्हणून वारकरी संप्रदायाला ओळख मिळाली. त्याच्यात मोठं योगदान हे नामदेवरायांचं आहे. त्यांनी वारकरी संप्रदायाची दिशाच बदलून टाकली. आणि त्यांच्यासोबत कोण होतं त्यावेळेला, तर जे बहुतेक संत होते ते सगळे तरुण होते, साधारण वयाच्या चाळीशीच्या आतले आणि विशीच्या पुढचे. ज्ञानदेवादी भावंड तर त्याहून लहान होती, म्हणजे विशीपेक्षा सुद्धा लहान होती. सगळे तरुण संत होते आणि या सगळ्या तरुण संतांना घेऊन, म्हणजे खरं तर ते त्यावेळेला संत पदाला पोहोचले नव्हते किंवा त्यांना लोक संत मानत नव्हते असं आपल्याला म्हणता येईल, पण ते एक तरुण भाविक असे होते आणि त्यांना नामदेवरायांनी एकत्रित केलं आणि वारकरी संप्रदायाच्या माध्यमातून त्यांचं एक संघटन उभं केलं. संघटन उभं करायचं म्हणून केलं नाही त्यांनी, ते आपोआप घडत गेलं, कारण नामदेवरायांच्या सोबत हे लोक जोडले गेले आणि नामदेवरायांनी त्यांना एक नवी दिशा दिली, त्याचं नेतृत्व केलं आणि त्या त्यामुळं केवळ वारकरी संप्रदायाचीच नाही तर संपूर्ण महाराष्ट्राच्या समाजजीवनाची दिशा बदलून गेली. आणि बघता बघता नामदेवराय उत्तरेत गेले, त्यांनी त्या ठिकाणी त्यांच्या विचारांचा प्रभाव निर्माण केला. आजही आपण पंजाबमध्ये बघतो नामदेवरायांच्या प्रभावाच्या पाऊल खुणा दिसतात. दिल्ली, अफगाणिस्तान, राजस्थान, सगळ्या ठिकाणी आपल्याला नामदेवरायांच्या पाऊलखुणा दिसतात. तर हा नामदेवरायांचा प्रभाव होता. तर मला मूळ मुद्दा सांगायचा होता तो असा की varkari sampraday हा मुळातच तरुणांचा संप्रदाय होता.
अच्छा.
varkari संप्रदायाची सुरुवातच मुळात तरुणांनी केलेली आहे, तरुण संतांनी केलेली आहे, तरुणांसाठी केलेली आहे. त्याच्यामुळे हे स्वाभाविक आहे की याच्यामध्ये दर पिढीला ही वारकरी परंपरा आपली जवळची वाटणार आहे. आणि आत्ताच्या काळात जे जागतिकीकरण झालेलं आहे त्याचा एक परिणाम सध्याच्या तरुणांवर होतोय. एकूणच आपलं समाज जीवन भरकटलेलं आहे आणि अशा वेळेला आपल्याला योग्य दिशा कोण देऊ शकेल तर ते varkari sampraday देऊ शकेल अशी भावना झाल्यामुळे याच्याशी लोक अधिक ताकदीने जोडले गेलेले आहेत असं मला वाटतं.
तुम्ही ही जी सुधारणावादी विचारांची परंपरा सांगतायत, तरुणाईचा संदर्भ सगळे सांगतायत, वारीला दरवर्षी म्हणजे pandharichi vari जवळ आली की काही चर्चा सुरू होतात आणि सनातनी किंवा ज्यांचे विचार धार्मिकदृष्ट्या अतिशय कट्टर मानले जातात अशा मंडळींचा वारीमध्ये शिरकाव करण्याचा प्रयत्न होतो, त्याच्यावरनं काही वाद होतात. मग पुरोगामी किंवा सुधारणावादी विचार मांडणारे तुमच्यासारखे महाराज असतात, ते तेवढ्याच ताकदीने वारीची जी आदर्श परंपरा आहे ते पुढे नेताना दिसतात. हा वादही प्राचीन आहे की हे अलीकडच्या काळामध्ये या अशा प्रकारचे काही वाद होत चाललेले आहेत?
नाही, एक म्हणजे हा वाद पूर्वी वारीत नव्हता, कारण varkari sampraday हा सनातनी विचारांच्या विरोधात निर्माण झालेला संप्रदाय आहे.
ओके.
हा, म्हणजे सनातन शब्दाबद्दल आपले काही मतभेद असू शकतील, पण आज ज्याला आपण सनातनी म्हणतो किंवा एकूण समाजात सनातनी शब्दाबद्दल जे काही समज आहेत त्याच्यानुसार जे सनातनी विचार आहेत त्याच्या विरुद्धचा वारकरी विचार आहे. म्हणजे ही दोन सर्वोच्च शिखर आहेत. वारकरी विचार हे एक शिखर आहे आणि सनातनी विचार हे एक शिखर आहे. ही दोन सर्वोच्च शिखर आहेत आणि ती एकमेकांच्या विरुद्ध आहेत, म्हणजे त्याच्यात कधीच एकवाक्यता होऊ शकत नाही. जर सनातनी लोकांनी सनातनी विचार सोडले आणि ते वारकरी संप्रदायाशी एकरूप झाले तर ते वारकरी होतील, सनातनी राहणार नाही. आणि वारकरी लोक सनातनी बनले तर ते सनातनी होतील, वारकरी राहणार नाहीत. म्हणजे तुम्हाला सनातनी राहून वारकरी होता येत नाही, वारकरी राहून सनातनी होता येत नाही.
बरोबर.
सनातनी म्हणजे काय, तर वारकरी संप्रदायाच्या दृष्टीने जे जातीभेद मांडतात, स्त्रियांना दुय्यम स्थान देतात, कर्मकांड करतात, असे लोक म्हणजे सनातनी लोक असं आपण एक मानतो. पण मधल्या काळात काय झालं, विशेषतः तुकोबारायांच्या नंतर आता तुकोबारायांच्या निर्याणाला तीनशे पंच्याहत्तर वर्ष यावर्षी पूर्ण होत आहेत. त्या पावणे चारशे वर्षाचा हा काळ आहे. याच्यामध्ये साधारण अलीकडच्या दोन तीनशे वर्षामध्ये वारकरी संप्रदायाचंच सनातनीकरण करण्याचा, वैदिकीकरण करण्याचा किंवा स्पष्ट भाषेत सांगायचं तर ब्राह्मणीकरण करण्याचा प्रयत्न झालेला आहे. त्याच्यामध्ये पेशव्यांचं काही एक योगदान आपल्याला म्हणता येईल, कारण कारण पेशव्यांनी त्यांच्या राजसत्तेचा वापर हा या संप्रदायातला पुरोगामी विचार दडपून टाकण्यासाठी केलेला होता.
अच्छा.
ते एक उदाहरण आपल्याला देता येईल की त्यांनी तुकाराम महाराजांच्या अभंगावर बंदी घालण्याचा प्रयत्न केला होता. त्याचा निषेध मोरोपंतांनी केलेला आहे.
तर मोरोपंत मोरोपंतांचा वारसा याच बारामतीला, आपण बारामती परिसरामध्ये आहोत.
बरोबर.
तर ते मोरोपंत असं म्हणतात की हे पेशवे म्हणजे शिवाजी महाराजांचे प्रतिनिधी आहेत त्यांच्या स्वराज्याचे. ते शिवाजी महाराज तुकाराम महाराजांना मानत होते आणि आत्ताचा हा पेशवा मानत नाही, हा काय फार शहाणा लागून गेला का असं ते म्हणतात. समज फार आधुनिक असा त्यांचा शब्द आहे. हा पेशवा काय फार शहाणा लागून गेला का, शिवाजी महाराज तुकाराम महाराजांना मानते.
हो.
पेशवे का मानत नव्हते? कारण ते तुकाराम महाराजांना शूद्र म्हणत होते, शूद्र कवण म्हणून त्याचा निषेध केलेला होता, असा असा उल्लेख आहे. जे तुकाराम महाराज हे शूद्र जातीचे म्हणून त्यांचे अभंग म्हणायचे नाही, किंवा कुणी म्हणत असतील तर त्याचं वैषम्य वाटायचं पेशव्यांना की आपण ब्राह्मण असून काय तुकाराम महाराजांचे अभंग म्हणायचे. पण गंमत अशी होती की अनेक ब्राह्मण लोक तुकाराम महाराजांना मानत होते. तुकोबारायांच्या काळातच त्यांचे जे चौदा सोबती म्हणून सांगितले जातात त्याच्यापैकी सात सात लोक ब्राह्मण होते, सहा सात लोक ब्राह्मण होते आणि ते तुकोबांना मानत होते. आणि सनातन्यांचा खरा जळफळाट याच्यामुळे होत होता की आपण उच्चवर्णीय आहोत आणि असं असताना आपल्याकडे हे लोक नाही येतात, तुकाराम महाराजांकडे जात आहेत. तर ही गोची झालेली होती.
हम्म.
पेशव्यांनी प्रयत्न केले. त्याच्यानंतर खुद्द वारकरी संप्रदायातच काही असे लोक निर्माण केले गेले किंवा झाले की जे सनातनी विचार मांडणारे मांडणारे होते आणि भोळ्या बाबड्या वारकऱ्यांना त्यांनी तत्वज्ञान सांगण्याच्या नावाखाली हा सनातनी विचार त्यांच्यामध्ये रुजवण्याचा प्रयत्न केला. त्याच्यामुळे वारकरी संप्रदायात हे एक संत विचारांच्या विरोधात जाणारं वातावरण तयार झालं. म्हणजे उदाहरणार्थ पंढरपूरच्या विठ्ठल मंदिरात प्रवेश मिळू नये दलितांना, दलितांना विठ्ठल मंदिरामध्ये प्रवेश नव्हता. एकोणीसशे सत्तेचाळीस साली जेव्हा साने गुरुजींनी उपोषण केलं त्यानंतर दलितांना विठ्ठल मंदिरात प्रवेश मिळाला.
बरोबर.
पण त्या आधीची घटना काय घडली तर दलित मंदिरात गेल्यामुळे देव पाटेल म्हणून देवाचं तेज एका घागरीत काढल्याचा दावा एका सनातनी धर्मपंडितांनी केला आणि त्याला प्रतिसाद देऊन विठ्ठल मंदिरावर शेकडो महाराज लोकांनी बहिष्कार टाकला वारकरी संप्रदायातल्या, की आता देव पाटलेला आहे दलित मंदिरामध्ये गेल्यामुळे. हे वारकरी संप्रदायाचं वैदिकीकरण झाल्याची साक्ष आपल्याला देता येईल. तर असं ते घडलेलं आहे.
हम्म.
त्याच्यामुळे आज आपल्याला हे दोन प्रवाह वारीमध्ये दिसतात की जो एक पुरोगामी विचारांचा प्रवाह आहे आणि एक सनातनी विचारांचा प्रवाह आहे असं आपल्याला त्याच्यात दिसतं.
मला आता तुम्ही हा संदर्भ विषय काढला म्हणून मला या अनुषंगाने आणखीन काय विचारायचंय. म्हणजे आपण तर स्वतः महाराज आहात आणि आपलं याबाबतचं सगळं ज्ञान मोठं आहे. मी जे काही संत तुकाराम महाराज वाचलेले आहेत, म्हणजे गाथेपासून तर आह साळुंखेंपर्यंत, तुकाराम महाराजांचे विचार अतिशय बंडखोर याच्या प्रकारचे होते, अंधश्रद्धेच्या विरोधी होते, कर्मकांडाच्या विरोधी होते, पाखंडाच्या सगळ्या विरोधी होते. त्यांचे अशा प्रकारचे अभंग कीर्तनाला प्रवचनाला घेताना महाराज फार कमी महाराज दिसतात आणि ज्याच्यातून काही निष्पन्नच होणार नाही किंवा लोकांच्या मनामध्ये तासभर कीर्तन प्रवचन ऐकल्यावरती सुद्धा त्यांना मिळणार काहीच नाही, शून्य, केवळ काहीतरी आध्यात्मिक गोष्टीत आपण सहभाग घेतला एवढंच समाधान. हे असं का होतं? म्हणजे हे जे आपल्या संतांचे जाज्वल्य विचार जे आहेत की ज्यातून काहीतरी समाज परिवर्तन होऊ शकतं किंवा आता मगाशी आपण जे बोललो त्याला आळा बसू शकतो, असे विचार बहुसंख्य महाराज का पुढे आणत नाही?
नाही, त्याचं कारण हे मगाशी सांगितलेल्याच उत्तरामध्ये दडलेले आहे की मधल्या काळामध्ये एक अख्खी राजसत्ता तुमच्या विचारांच्या विरोधात आहे, पेशव्यांची शंभर दीडशे वर्षांची राजवट, आणि नंतरच्या काळामध्ये हे वैदिकीकरण वाढत गेलेलं आहे. त्याचा परिणाम असा दिसतो की आपल्याला हे लोक मूळ वारकरी विचारांपासून थोडेसे बाजूला गेलेले आहेत. पण आधी कीर्तनांचा परिणाम काय होत होता तर खूप काय म्हणूया त्याला आपण, बंडखोर किंवा सुधारणावादी असाच तो परिणाम दिसत होता. त्याचे दोन दाखले मी देतो. आम आता मी वारीला येताना शिखर शिंगणापूरवरून आलो, तर शिखर शिंगणापूरला बहिणाबाई गेलेल्या होत्या. बहिणाबाई म्हणजे तुकोबारायांच्या शिष्या, त्या ब्राह्मण घरातल्या, मूळच्या औरंगाबादच्या, म्हणजे औरंगाबाद जिल्ह्यामध्ये शिऊर नावाचं त्यांचं गाव होतं. तिथून त्या शिखर शिंगणापूरला आल्या, तिथून त्या कोल्हापूरला गेल्या. तिथं त्यांनी जयराम स्वामी वडगावकरांची कीर्तन ऐकली. ती कोणती कीर्तन होती तर तुकोबांच्या अभंगावरची कीर्तन होती. आणि ती कीर्तन ऐकल्यानंतर त्यांनी तुकोबांना म्हणून गुरु मानलं. ब्राह्मणांनी एखाद्या शूद्र जातीच्या व्यक्तीला गुरु मानू नये असा धर्मशास्त्राचा नियम आहे, पण तो त्यांनी पाळला नाही आणि त्यांनी तुकाराम महाराजांना गुरु मानलं. हे का घडलं? कारण जयराम स्वामी वडगावकरांसारखा प्रभावी कीर्तनकार त्यांच्या समोर होता. किंवा आणखी एक संदर्भ आहे, भाऊसाहेब महाराज बार्शीकर नावाचे एक थोर कीर्तनकार होते. त्यांचा त्यांच्या पूर्वसुरीच्या बाबतीत अशी कथा सांगितली जाते की जेव्हा नाशिकला दिंड्या मुक्कामी असायच्या त्र्यंबकेश्वरला जाण्यासाठी, त्र्यंबकेश्वरला निवृत्तीनाथांचं समाधी मंदिर आहे, तर नाशिकला मुक्कामी असल्यानंतर त्या कीर्तनकारांना तिथली पुरोहित मंडळी ही कीर्तन करायला चालू केलं की त्यांच्यावर शेण मारायची, आणि त्यामुळे त्या घाटाला नावच शेणमारीचा घाट असं पडलेलं आहे.
बाप,
आज तुम्ही नाशिकमध्ये गेला तर तुम्हाला शेणमारीचा घाट बघायला मिळेल. त्या घाटावरती वारकरी सत्पुरुषांना कीर्तनाच्या वेळेला तिथली पुरोहित मंडळी शेण मारायची. का शेण मारत असतील? तर त्या कीर्तनांमधला जो विचार होता तो कर्मकांडाला विरोध करणारा होता, जातीभेदाला विरोध करणारा होता, सगळ्या अस्पृश्यतेला विरोध करणारा होता. म्हणजे हा समतेचा विचार असल्यामुळे त्या लोकांना ते पटत नव्हतं, म्हणून ती पुरोहित मंडळी त्यांच्यावर शेण मारत होती. हे आत्ता आत्तापर्यंत घडत होतं. एक गीतीचा प्रसंग आहे, सतराशे चाळीसला त्यांचा जन्म, म्हणजे अठराशे पर्यंतचा तो प्रसंग असू शकतो. तर हे शंभर दोनशे वर्षापूर्वी ही वारकरी कीर्तन परिवर्तन घडवणारी एक माध्यम होती, पण आता ते तसं तेवढ्या प्रमाणात दिसत नाही. त्याचं कारण की पेशव्यांची राजसत्ता आणि नंतरच्या काळात होत गेलेलं वैदिकीकरण असं आपल्याला सांगता येतं.
आपण वारीमध्ये असं म्हटलं जातं की जाती जात पात कोण पाळत नाही, सगळे एकमेकाला नमस्कार करतात आणि माऊली म्हणून एकमेकाचा आदराने उल्लेख करतात वगैरे. Maharashtra तलं जातीपातीचं प्रस्थ या सगळ्या इतका मोठ्या संख्येने वारकरी समाज आहे, तर हे जातीपातीचं प्रस्थ संपुष्टात यायला पाहिजे होतं. प्रत्यक्षात असं घडताना दिसत नाही. जे चित्र वारीमध्ये अतिशय समाधानकारक असतं ते गावागावांमध्ये गेल्यावरती मात्र त्याचं फलनिष्पत्ती तितक्या मोठ्या प्रमाणात होताना दिसत नाही. याच्याकडे कसं बघता आणि काय व्हायला हवंय?
नाही, एक पहिला मुद्दा म्हणजे आपण जे म्हणतो की वारीमध्ये लोक जातीपातीला न बघता एकमेकांना नमस्कार करतात, ते काही तितकंसं खरं नाही.
म्हणजे आजपर्यंत हे एक समीकरण तयार झालेलं होतं की लोक वारीमध्ये जातीभेद पाळत नाहीत, पण गावाकडे गेलं की पाळतात. हे काही प्रमाणातच खरं आहे. वारीमध्ये सुद्धा जातीभेद पाळला जातो. उदाहरणार्थ दलितांच्या दिंड्या स्वतंत्र असतात.
अरे बापरे,
एकोणीसशे सत्याहत्तर पर्यंत तरी दलितांच्या दिंड्या ह्या पालखी सोहळ्याच्या पुढे चालायच्या, घोड्यांच्या पुढे चालायच्या. आणि दलित दिंडी जर असेल तर ती घोड्यांच्या पुढे चालेल आणि सवर्ण दिंडी असेल तर तिला जो सध्या विद्यमान क्रमांक आहे त्याच्या मागचा क्रमांक दिला जाईल, अशी नोंद आळंदी संस्थांच्या घटनेतच होती.
बाप,
म्हणजे दलितांना सन्मानजनक किंवा समतेची वागणूक वारीमध्ये मिळत होती अशातला भाग नव्हता. एकोणीसशे सत्याहत्तरला त्यासाठी फार मोठं बंड दलित दिंड्यांना करावं लागलं. त्यानंतर हे प्रकरण कोर्टात गेलं, चार पाच वर्ष ते प्रकरण चाललं. याचा अर्थ पालखी सोहळ्यातही जातीभेद होता. गावोगावच्या दिंड्यांमध्ये हा जातीभेद काही प्रमाणात पाळला जात होता. उदाहरणार्थ दलित वारकरी हे दिंडीच्या पुढे चालायचे, नगर प्रदक्षिणा मार्गाच्या आत त्यांना प्रवेश नव्हता, त्यांना विठ्ठल मंदिरामध्ये प्रवेश नव्हता, फडांवर सन्मान दिला जात नव्हता. अशा अनेक गोष्टी सांगता येतील त्याच्यामध्ये दलितांना दुय्यमत्वाची, दुजाभावाची वागणूक दिली जात होती. कारण हे वारकरी परंपरेतच घडल्यामुळे त्या स्वाभाविकच आहे की ते maharashtraत घडलं. कारण साने गुरुजी असं म्हणायचे की पंढरपूर ही एक अशी कळ आहे, कळ म्हणजे बटन, बटनाला त्यांचा शब्द होता कळ, तर अशी कळ आहे की ती दाबल्यानंतर त्याचा प्रकाश महाराष्ट्रभर पडतो. तिथंच आपला प्र-, विचारांचा प्रभाव कमी झाल्यामुळे, वारकरी संत विचारांचा प्रभाव वारकरी संप्रदायातच कमी झाल्यामुळे, म्हणजे पंढरपूर हा शब्द अलंकारिक अर्थाने, पंढरपूरमध्ये जे घडतं ते maharashtraत घडतं, म्हणजे वारकरी संप्रदाय जे घडतं ते maharashtraत घडतं, आणि तिथंच जातीभेदाला सुरुवात झाल्यामुळे स्वाभाविकपणे maharashtraत ते दिसलं.
बरोबर.
आता ते वारकरी संप्रदायातच का घडलं तर त्याची मगाशी कारणं सांगितल्याप्रमाणे असं हे सगळं आहे.